गाय दूध दराच्या अनुदानाचे सुमारे 425 कोटी रुपये शासनाकडे प्रलंबित आहेत. पशुपालकांच्या हक्काची अनुदानाची रक्कम तातडीनं द्यावी, अन्यथा दुग्ध विभागाच्या कार्यालयाला टाळं ठोकण्यात येईल, असा इशारा दुग्ध उत्पादक संघटनेनं दिला आहे. याबद्दलचं निवेदन दुग्ध विभागाच्या सहाय्यक निबंधक कार्यालयाला देण्यात आलं. गाईच्या दुधाचे दर घसरल्यामुळं पशुपालकांना दिलासा देण्यासाठी राज्य शासनानं प्रति लिटर 5 रुपये अनुदान जाहीर केलं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अनुदानाच्या रकमेत आणखीन 2 रुपयांची वाढ करण्यात आली. Kolhapur जिल्ह्यातील दूध उत्पादकांसाठी 770 कोटी रुपयांचं अनुदान मंजूर झालं. त्यापैकी 350 कोटी रुपये पशुपालकांच्या बँक खात्यावर जमा झाले. उर्वरित 420 कोटी रुपये अजूनही आलेले नाहीत. बँकेतील खाते क्रमांक, आधार क्रमांक, मोबाईल नंबर यांच्या नोंदीमध्ये त्रुटी आणि KYC नसल्याच्या कारणामुळं अनेक पशुपालक अनुदानापासून वंचित आहेत. काही जणांना पहिल्या टप्प्यातील अनुदान मिळालंय, मग दुसऱ्या टप्प्यातील अनुदान देताना त्रुटी कशी निघाली असा प्रश्न उपस्थित होतोय. आता तर दुरुस्तीचा पर्यायसुद्धा उपलब्ध नाही. अशा परिस्थितीत जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे अनुदानाचे सुमारे 425 कोटी रुपये परत जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर दूध उत्पादक संघटनेचे ज्योतिराम घोडके आणि मच्छिंद्र पाटील यांनी दुग्ध विभागाच्या सहाय्यक निबंधकांना निवेदन दिलंय. कागदपत्रातील त्रुटींची पूर्तता करून दूध अनुदानाची रक्कम पशुपालकांच्या बँक खात्यावर जमा करावी, अन्यथा दुग्ध विभागाच्या कार्यालयाला टाळं ठोकण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.